दादा मार्तंड वाघमोडे पाटील फोंडशिरस जिल्हा परिषद निवडणूक शिवसेना शिंदे गटातून लढवणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटानं आपले पत्ते खोलण्यास केली सुरुवात. फोंडशिरस जिल्हा परिषद गटासह संपूर्ण जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद निवडणुकांचं आरक्षण तेरा तारखेला जाहीर झाले असून जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण आहे. या फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून माळशिरस तालुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटानं आपले पत्ते खोलण्यास सुरुवात केली असून फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून दादा मार्तंड वाघमोडे पाटील हे शिवसेना शिंदे गटातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये समीकरणं बदलण्याचे संकेत दिसून येत आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती, भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट अशी एकत्र निवडणूक लढवली होती. परंतु माळशिरस तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेनं आपले पत्ते खोलण्यास सुरुवात केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय.